ladki bahin yojana आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे मी तुम्हाला छोटे छोटे तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे जी माहिती दिली जाते तर त्या संबंधित तुमचा जो काही प्रतिसाद मिळतो त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा अशा माता भगिनी आहेत की त्यांना आतापर्यंत पण एकही रुपया आला नाही, म्हणजे त्यांना न पहिला हप्ता मिळाला न दुसरा मिळाला, कुठल्याही प्रकारचा हप्ता मिळाला नाही. आणि त्या माता भगिनींना एक्झॅक्टली कळत नाही की काय करायला पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टी पाहायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आमच्या ह्या क्लिअर झाल्या म्हणजे आम्हाला काळजी करायची गरज नाही, अशा कोणत्या बाबी आहेत. तर ह्या छोटूशा ज्या काही म्हणजे बेसिक गोष्टी आहेत तर त्या मी या छोटूशा व्हिडिओमध्ये बोलणार आहे आणि शेवट जर जी काही अपडेट आहे ती पण सांगणार आहे. पण महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला माहीत आहे की माझे व्हिडिओ म्हणजे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात आणि तुमचा सरकारापर्यंत आवाज उठवण्यासाठी असतात. पण महत्त्वाचं म्हणजे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट पण मी थोडक्यात देणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला या योजनेसोबतच जर इतर सरकारी कामे जे काय असतात त्या संबंधित जर तुम्हाला जर का खात्रीलायक माहिती हवी असेल तर आपलं चॅनल त्यासाठी तुम्हाला माहिती आणि अपडेट देण्याचं काम करतं. क्लिअर? मग आता बघा, एकही रुपया जर तुम्हाला मिळाला नसेल तर मग तुम्हाला काय करायला पाहिजे किंवा काय केल्याच्या नंतर एक प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजरच्या नुसार गेल्यानंतरच पैसे मिळणार आहेत ऑब्विसली, बरोबर. मग आता बघा, एक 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 मुद्दा सांगतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. पहिल्यांदा काय करतो आपण की अंगणवाडी सेविकेकडे जातो आणि आपण फॉर्म भरतो, कारण आताच्या प्रक्रियेनुसार अंगणवाडी सेविकेकडेच आपल्याला जाणं लागतं, बरोबर. मग अंगणवाडी सेविकेकडे गेल्याच्या नंतर काय करतो आपण, फॉर्म सबमिट करतो. अशा प्रकारचा फॉर्म असतो. अंगणवाडी ताई आपल्याला, बघा मी थोडं झूम करून दाखवू का तुम्हाला, हे बघा, म्हणजे आजचा व्हिडिओ म्हणजे कसा आहे तुम्हाला समजलं का? आजचा व्हिडिओ म्हणजे अशा माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया नाही आला तर त्यांना त्यांची चूक कुठं होती आहे हे समजेल, एकदम क्लिअर कट होईल, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचा डाऊट राहणार नाही. हे बघा, अशा प्रकारचा तुम्ही फॉर्म भरता अंगणवाडी ताईकडे आणि त्यांना देता. आता यानंतर ज्यावेळेस तुमचा फॉर्म सबमिट होतो, तर फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर काय होतं बघा, फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर अतिशय महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती म्हणजे काय की तुम्हाला या फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मॅसेज येतो. आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा, सक्सेसफुली तुमचा फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आहे हा. आणि बऱ्याचशा माता भगिनी इथे चुकतात, त्यांना काय वाटतं की माझा फॉर्म मंजूर झाला, असं नाही. त्यामुळे सांगतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, छोटूसा व्हिडिओ असणार आहे, आधी अगदी थोडाही जास्त मोठं मी त्याच्यात उगाच विनाकारण बडबड करणार नाही, पण जे महत्त्वाचं आहे ते सांगतो.
ज्यावेळेस तुमचा फॉर्म सबमिट होतो आणि तुम्हाला फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज येतो, तुम्हाला वाटतं की माझा फॉर्म मंजूर झाला आहे, असं नाही. मग मंजूर झाल्याचा मेसेज याच्यानंतर येतो का सर? तर अगदी बरोबर आहे, याच्यानंतर येतो. म्हणजे पहिला टप्पा काय, तर फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्ही अंगणवाडी ताईकडे तुम्हाला फॉर्म सबमिट सक्सेसफुलीचा मेसेज येतो. तर तो 3 तासात येईल, 2 तासात येईल, 1 तासामध्ये येईल, बरोबर 24 तासामध्ये येईल, 2 दिवसात, 1 दिवसात तुम्हाला तो मेसेज प्राप्त होतो. आता फॉर्म सबमिट सक्सेसफुली झाल्याच्या नंतर पुढे काय होतं, तर या प्रक्रिया तुमच्या कुठे तुम्ही अटकला आहेत का, आणि अटकला असाल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करा. विनाकारण तुम्हाला घाबरून जाण्याची किंवा गोंधळून जाण्याची गरज नाही, कारण माझे व्हिडिओ हे तुमचे संपूर्ण छोटे छोटे त्याला आपण म्हणूयात प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करतो, जेणेकरून कुठल्याच माता भगिनींना अडचण येऊ नये आणि सर्वसामान्य माणसाला पण कळावं की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे. क्लिअर? मग आता बघा, ज्यावेळेस तुमचा फॉर्म सबमिट झाल्याचा, सक्सेसफुली झाल्याचा मेसेज तुम्हाला प्राप्त होतो, त्याच्यानंतर एक मेसेज येणं गरजेचं आहे. तो म्हणजे काय, फॉर्म अप्रूव्ड. फॉर्म अप्रूव्ड म्हणजे काय, मंजूर होणे. जोपर्यंत तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड होत नाही, म्हणजेच मंजूर होत नाही मराठीमध्ये, तोपर्यंत लक्षात ठेवा तुमच्यासाठी मात्र धोक्याची घंटाच आहे. जोपर्यंत तुम्ही मंजूर होत नाही तुमचा फॉर्म, तोपर्यंत तुम्हाला काळजी करायची गरज आहे. पण जर मंजूर झाला तर समजायचं तुमची 50% लढाई संपली आहे. 2100 रुपये पगाराच्या बाबतीत जी आहे लढाई संपली आहे. पुढे बघा, मग आता बऱ्याचशा माता भगिनी फॉर्म मंजूर झाला त्यांना माहिती नसतं, मग ते काय करतात, लगेच व्हिडिओ बघायला लागतात की आमचा पुढचा हप्ता कधी येणार, 6वा. पण त्यांना तर तुम्हाला माहीत आहे उद्या येणार, सकाळी येणार चालू आहे, तर त्यामुळे त्या तिथेच गुंतून पडतात. आणि लक्षात ठेवा, दुर्दैवाने त्या माता भगिनींना येणाऱ्या टायमामध्ये पण पैसे येत नाहीत. आता त्या अशा जर तुमच्यातल्यापैकी जर कोणी असा व्हिडिओ पाहत असताना तर सांगतो आहे, पहिल्यांदा फॉर्म सबमिट झाल्याचा, सक्सेसफुल झाल्याचा मेसेज आला, त्यानंतर अप्रुव्हल झाल्याचा म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज पण तुम्हाला येईल. बऱ्याचशा माता भगिनींना मंजूर झाल्याचा मेसेज येत नाही कधी कधी, क्लिअर, कारण सर्व्हर आहे. आपण फोनपेनं जरी पेमेंट केलं तर कधी कधी तिथं पण आपल्याला कधी कधी मेसेज येत नाही, कधी गुगल पेनं केलं तिथे पण येत नाही, कधी कधी म्हणतो आहे मी, क्वचित असं घडतं, पण 99% येतो, क्लिअर. पण लक्षात ठेवा, नाही आला तरी कसं पाहायचं ते पण सांगतो. बघा, अप्रूव्ड झाला म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज आला तर समजायचं 50% काम तुमचं संपलं आहे. आता पुढे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया ज्यामुळे बऱ्याचशा माता भगिनींचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले आहे, त्यामुळे सांगितलं की हा व्हिडिओ बेसिक असणार आहे तुम्हाला, तुम्ही कुठं अडकता आहात का तुम्ही चेक करा आणि सुधारणा करा, क्लिअर. मग त्यानंतर काय करायचं सर, मंजूर झाला म्हणजे सरकारचं काम झालं जवळपास, सरकारने तुम्हाला ladki bahin योजनेच्या बाबतीत सिक्का लावलेला आहे, तुम्हाला तुमचा फॉर्म मंजूर करून घेतला आहे. पण तुमचं एक काम राहिलं होतं ते म्हणजे काय, DBT करणे. DBTलाच आपण काय म्हणतो की आधार मॅपिंग. बघा, DBTला काय म्हणतो आपण, आधार मॅपिंग. लक्षात ठेवा, काही पण वेगवेगळे जे काही शब्द असतात, आधार मॅपिंग असू द्या किंवा दुसरं पण आहे आधार सीडिंग, किंवा तिसरं पण त्याला नाव आहे आधार मॅपिंग, आधार सीडिंग, किंवा तिसरं नाव जे म्हणजे DBT. मग हे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे ज्याद्वारे सरकार ऑनलाईन पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवत असतो. यामध्ये काय करायचं आहे आणि हे कसं करायचं आहे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, डिटेलमध्ये व्हिडिओ देणार आहे मी.
आधार सीडिंग म्हणजे आधार मॅपिंग किंवा दुसऱ्या भाषेमध्ये शॉर्टकटमध्ये DBT, तर हे तुम्ही या NPCI या वेबसाईटवर जाऊन करता. कुठे कुठे बँकामध्ये पण करायचं असतं, फॉर्म भरायचा आणि बँक करून देते तुम्हाला. पण ही प्रक्रिया कधी आहे, तुमचा फॉर्म मंजूर झाल्याच्या अगोदर पण करू शकता, नंतर पण करू शकता. फॉर्म मंजूर झाला की लगेच करून घ्या, शक्यतो जास्त वेळ त्याच्यामध्ये घालू नका. आता राहिला मुद्दा, ज्या लोकांना हे ऑनलाईन करायचं आहे तर बऱ्याचशा बँका अशा आहेत की त्या ऑनलाईन पद्धतीने करून देतात. क्लिअर. किंवा आपल्याकडे एक मस्त ऑप्शन आहे ते म्हणजे पोस्ट बँक. पोस्ट बँकमध्ये तर पटकन होतं. DBTसाठी पोस्ट बँक अतिउत्तम पर्याय आहे. क्लिअर. जर तुम्ही आतापर्यंत कुठल्याच प्रकारची DBT केली नसेल तर पोस्ट बँकमध्ये करा, खूप छान होईल. क्लिअर. आता बघूयात की DBT करून घेणे ही कुणाच जबाबदारी आहे, तुमची आहे. कधी फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर. सक्सेसफुलीचा मेसेज नुसता फॉर्मचा येऊन चालत नाही, तो सबमिट झाला फक्त फॉर्म. क्लिअर. त्यानंतर अप्रुव्हल झाल्याचा म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज यायला पाहिजे. आणि त्यानंतर तिसरा प्रक्रिया जी आपली राहिलेली आहे ती म्हणजे DBT करून घेणे. तर DBTला काय केलं जातं, तुमचा आधार नंबर जो आहे तर तो या पोर्टलवर म्हणजे NPCI हे जर तुम्ही इंटरनेटवर जर टाकलं गुगलमध्ये तर लगेच तिथे तुम्हाला कशा प्रकारे आधार जे आहे ते NPCI या पोर्टलला जोडायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, DBT प्रक्रिया करायची. DBT म्हणजे सरकार कोणत्याही योजनेचा लाभ तुमच्या खात्यामध्ये पोहोचण्यासाठी तुमच्या बँक खात्याची जी काही पडताळणी आहे, जोडणी आधार कार्डसोबत ती करत असते. क्लिअर. पण त्यामुळे तुम्ही काय करत असतात की DBT जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि DBTमध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनी DBT करतात पण अर्धावट आबडधोबड कशाही प्रकारची त्यांना माहिती नसते. आणि ऑब्व्हियसली बघा, जोपर्यंत तुम्हाला कोणी क्लिअर सांगित नाही ना तोपर्यंत काहीच अर्थ नाही. बघा, तुम्हाला दोष देण्यात पॉईंट नाही. बघा, लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमची DBT होत असती तर तुमच्या आधार मॅपिंग स्टेटसच्या पुढे असं इनॅबल आलं पाहिजे. इनॅबल, डिसेबल नाही पाहिजे, इनॅबलच पाहिजे. मी आणखी झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा, हे बघा, यापेक्षा मला नाही वाटत तुम्हाला सर्व इंटरनेटवर कुठेही जा यापेक्षा सोपा व्हिडिओ कोणीही टाकणार नाही आणि एवढ्या माहितीचा पण टाकणार नाही. जोपर्यंत तुम्हाला प्रॉपर माहिती मिळत नाही ना तोपर्यंत पैशाची अपेक्षा सोडून द्या. क्लिअर. कारण तुमचे चुका जर तुम्हाला कळाल्या अशा प्रकारेच मला करायला पाहिजे, ही खात्रीलायक प्रक्रिया सरनी मला सांगितली आहे आणि याच प्रक्रियेने मला जायचं आहे. या प्रक्रियेचे एक एक टप्पा मला चेक करायचा आहे, त्यानंतर 100% पैसे मिळणार आहे. क्लिअर. तर या प्रक्रियेने तुम्ही जायचं आहे. तर आधार मॅपिंग म्हणजे समजलं, आधार नंबर तुमचा काय करायचा असतो तर जोडायचा असतो आणि जोडल्याच्या नंतर इनॅबल असं दिसेल. कधी कधी याला 24 तास पण लागतात, कधी कधी पटकन होतं, कधी कधी 3 दिवस लागतात, काही काही बँक तर 7 दिवस घेतात, काही काही तर अशाच आहेत. क्लिअर. म्हणजे मधात लटकतच ठेवून देतात एखाद्या व्यक्तीला. त्यामुळे जर का अशा प्रकारे DBTचा प्रॉब्लेम येत असेल तुमचं तर ट्रान्झॅक्शन कॅन्सल होत असतं तुमचं, बरोबर, म्हणजे पैसे तुम्हाला येत नाहीत. त्यामुळे काय करायचं, जर असं खूपच दिवसापासून इश्यू असेल तर इंडियन पोस्ट बँक हा चांगला पर्याय आहे, स्वस्तात मस्तात आपलं अकाउंट होतं आणि सरकारची आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही, जास्त पैसे पण तिथे लागत नाहीत. क्लिअर. आता बघा, सक्सेसफुल झाला आहे तुमचा मेसेज, त्यानंतर तुम्हाला अप्रूव्ड झाल्याचा म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज आला आहे आणि त्याच्यानंतर महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे तुम्ही DBT पण केली आहे आणि एनेबल स्टेटस आहे हेही पाहिलं आहे, म्हणजे टप्पे मी तुम्हाला सांगितलं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर एवढं तर माझं झालं आहे तरी मला पैसे नाही आले, तर लक्षात ठेवा, यानंतर जर कुणाला पैसेच येत नसतील तर त्यांनी त्यांचे जर का समजा नारी शक्ती सॉरी आपलं ladki bahin या वेबसाईटहून जर का तुम्ही फॉर्म भरला असेल तर फॉर्मचे अप्रुव्हल स्टेटस चेक करायचे, फॉर्मचं स्टेटस चेक करा. बघा, फॉर्मचे स्टेटस चेक करायचं कसं करायचं आहे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मस्त सांगितलेलं आहे. क्लिअर? कशा प्रकारे फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस चेक करायचं आहे, तिथे काय पाहायचं आहे सर, तिथे बघा अप्रूव्ड अशा प्रकारचं ग्रीन असा टॅब दिसेल. बघा तुम्हाला मस्त एकदम मक्खन सांगतोय मी, जेणेकरून कुठल्याही माता भगिनींना अडचणच नाही आली पाहिजे. बघा हे बघा अशा प्रकारे अप्रूव्ड APPROVEDE clear ED अशा प्रकारे तुम्हाला तिथे क्लिअर कट लिहिलेला असेल. म्हणजेच काय, तुमचा फॉर्म अप्रूव्ड म्हणजेच काय, शासनाकडून मंजूर झाल्याचा जो आहे तो पुरावा आहे. क्लिअर? मंजूर झाल्याचा काय आहे तर तो पुरावा आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. क्लिअर? शासन काय करणार आहे तुम्हाला तुमचा फॉर्म तर मंजूर करणार आहे, बरोबर. तर हा मंजूर झाल्याचा फॉर्म जो आहे तुम्हाला कळेल क्लिअर कट की माझा फॉर्म आता मंजूर झाला आहे. आता यानंतर पण असे काही माता भगिनी आहेत की तरीही पैसे मिळत नाहीत सर. लक्षात ठेवा, वितरण 15 तारखेला स्थगित झालं, त्यावेळेस आचारसंहिता लागली होती, आता आचारसंहिता संपलेली आहे जवळपास, त्यामुळे कुठल्याही प्रकारची आता काळजी करायची गरज नाही. सरकार स्थापनेबद्दल 5 डिसेंबर जवळपास आता न्यूजमध्ये जिकडे तिकडे त्या न्यूज येत आहेत आणि मी पूर्वीपासून सांगत आहे तुम्हाला, लक्षात ठेवा, कोणी काहीही सांगो, जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही, मी पहिला व्यक्ती असेल किंवा माझा पहिला व्हिडिओ पहा, व्हिडिओ बनवलेला आहे 23 तारखेला. किती तारखेला? 23 तारखेला, ज्या दिवशी इलेक्शन लागलो, त्या रिझल्ट लागला त्या दिवशी, त्या दिवसापासून मी सांगतोय सरकार स्थापन झाल्याशिवाय पैसे मिळणार नाही, कारण मंजुरी गिंजुरी ते संपूर्ण प्रक्रिया मला माहीत आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, पण कुठल्याही प्रकारची तुमची दिशाभूल वगैरे किंवा चुकीची माहिती मी देत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा माझा की म्हणजे खूपच महत्त्वाचा उद्देश हा होता की अशा कोणत्या माता भगिनी असतील ज्यांचा आत्तापर्यंत एकही रुपया आला नाही, तर त्यांनी या प्रक्रियेनुसारच जायचं आहे. त्यांनी पहिल्यांदा त्यांचा फॉर्म सबमिट झाल्याचा त्यांना मेसेज येईल, सक्सेसफुली सबमिटेड असा येईल, पण तेवढ्यावर थांबायचं नाही. पुढे जे आहे तुम्हाला फॉर्म अप्रूव्ड झाल्याचा म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेज येईल, त्यावर पण थांबायचं नाही. म्हणजे 50% सरकारचं काम सरकारने केलं, तुमचं काम म्हणजे तुम्ही DBT करून घेणं. DBT कशी करायची आहे, केल्याच्या नंतर काय पाहायचं, इनॅबल स्टेटस पाहायचं आहे. त्यानंतर लक्षात ठेवा, मी म्हणेल 100% तुमचं काम तुमचं केलं आहे तुम्ही, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहायचं असेल तर ladki bahin या योजनेच्या वेबसाईटवर जाऊन हे स्टेटस पाहू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला हे शिकवलं पण आहे. एक डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकणार आहे की फॉर्मचं A to Z माहिती तुम्हाला देणार आहे की काय काय पाहायचं, कुठं पेंडिंग दिसतंय, कुठं नाही पेंडिंग, अशी संपूर्ण वेबसाईटवर जाऊन माहिती देणार आहे. आणि ज्यावेळेस नारी शक्ती हे ॲप चालू होईल त्यावेळेस नारी शक्ती ॲपबद्दल पण A पासून झेडपर्यंत सर्व माहिती देणार आहे. एकही डाऊट तुमचा ठेवणार नाही, कारण हे चॅनल म्हणजे तुम्हाला खात्रीलायक तुमच्या समस्याचं समाधान करणारं आणि तुमचा आवाज उठवणारा आहे. धन्यवाद.